छत्रपती Sambhaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की. दीपक भाई आता रेडी होऊन आलाय. काय कामधंदे नाहीत, मस्त आहे की 11 वाजता उठलाय. जरा बोल ना त्यांच्याशी, बोल.
आवाज गेलाय.
गेलाय आवाज, गेलाय त्याचा. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta मराठी युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मागचा निसर्ग दिसत असेल, समुद्र किनारा आणि या सगळी बघा मस्त वातावरण. आणि हा आपला या साईडला बीच रिसॉर्ट अँड कॉटेज, आपण इथे राहायला आलोय. तुम्हाला जर कधी यायचं असेल तर इथे राहू शकता. स्टेसाठी खूप चांगला ऑप्शन आहे. 1500 रुपये एक रूम मिळते, त्यात तुम्ही 6-7 जण राहू शकता. अशा 3 रूम आहेत त्यांच्या, दाखवतो मी तुम्हाला. 3 रूम आहेत आणि हे स्वतः इथे राहतात. आपल्या जेवणाची सोय पण मस्त होते. तुम्हाला रूम दाखवतो. ही एक रूम आहे, ही बिझी आहे, पोरं आपले कार्यक्रम करतात, आवरावर चालले. आणि ही दुसरी रूम आहे. तर हे बघा, तयार होत आहेत पोरं.
मित्रांनो, गुड मॉर्निंग.
हे बघा, या रूममध्ये एक बेड आहे, इथे तुम्ही दोघं जण झोपू शकता. आणि इथे 3-4 जण चटई टाकून अंतराला वगैरे असतं, अंगावर सुद्धा आहे. तरी अशी रूम आहे. इकडे तुम्ही जर फ्रेश वगैरे होत असाल, मस्त आयना, इथे खाली बेसिन, तोंड वगैरे धुवायला तुमचं. आणि हे वॉशरूम आहे, शॉवर सुद्धा आहे. हे बघा, पाण्याची सोय, संडास बाथरूम कंबाईन एका ह्याच्यात. इथे तुम्हाला इंडियन आहे. 2 नंबर जर तुम्ही रूम बुक केलात तर त्याच्यात इंडियन आहे. आणि 1 नंबर आहे, त्याच्यात सगळं तसंच आहे, फक्त त्याच्यात फॉरेनचं जे संडास आहे, कमोड सिस्टीम आहे. हे बघा, तयारी चालली आहे पोरांची.
अरे भीती काय चांगला.
हे बघा, ही दुसरी रूम.
हे झालं बाबा टाकी.
दुसरी रूमचे इथं सेम अरेंजमेंट, फक्त हा कमोड आहे.
अरे बिस्किट वगैरे नाही आहे,
आणि इथून ही रूम घेतल्याचा फायदा, इथून तुम्हाला फक्त समुद्र किनारा दिसतो.
बिस्किट वगैरे नाही आहे.
बघा खिडकीतून बाहेरचं समुद्र किनारा.
काय यार,
आज ओटी आहे, अजूनपर्यंत ओटी आहे.
तेवढा पण दिलं पेट्या.
भरती आली की पाणी पूर्ण, हे वाळू पण नाही दिसत, एवढं पाणी असतं इकडे.
काय सांगत त्या अंगावर
कोण लाडू?
काय चाव पिताव पद्या साहेब? चाय पिताव?
अरे ते लाडू, शेव लाडू.
हो पद्या साहेब, काय मग पोरा बघा कशी मस्त रेडी झालेत.
हा चाय पितो. मग काय नाही,
आपल्या गावची गवतीच्या काळीच्या पियाला बसलेत.
नुसती रेडी नाही,
आणि खाऊ कुठे आहे ह्याच्याबरोबर?
खाऊ नाही खाऊ.
खाऊ
भडक आहे, भडक आहे काय?
अरे मटन कुठे आहे? सकाळ सकाळी मटन मध्ये मटन मटन हे मटन आहे सगळं.
भेळ मटण नाही रे, भडंग.
भडण बोलला तू, म्हटलं मटन बोलला.
अरे भडक बोललो, भडक. मेलं जो ऐकणार, मेलं जो ऐकताव आणि खाताव काय आणि ऐकताव काय.
जो जो ऐकताय रांडे, जो खाताव का पिताव?
आता उभं पितो का फक्त खाऊ.
<laughs> बोल पद्या बोल.
नाही नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, डेलिकेट एक करून टाक अरे.
डेलिकेट.
हो.
तर स्वप्नील नाश्ता करतोय. कशी आहे रे चटणी?
चटणी छान आहे.
कसली आहे?
नारळ नारळ आणि मिरची मिक्स.
म्हणजे नारळाचं दूध आहे ना त्यात?
नाही, नारळ आहे.
नाही, नारळ आहे.
नारळ दिसतो लागलो दिसतो.
हां, कसं लागतंय? तिखट लागतंय, गोड लागतंय?
नाही, मीडियम, एकदम परफेक्ट आहे, छान.
चव चांगली आहे ना? मग परत ते खाणार का दोन?
I want to one.
दोन खाणार.
खातच राहील.
<laughs> तर मित्रांनो, हा आहे नाश्त्याचा परिसर आणि इकडे आपण नाश्ता करू शकता.
इकडे पैसे देण्यापेक्षा तुम्ही इकडे
समोरच आपलं दाखवलं तिथं आपण राहतोय. 3 कॉटेज आहेत, 3 रूम आहेत. त्यातली मी तर बोलून पहिली रूम घ्या, तिथून तुम्हाला आपण हा स्पॉट दिसेल. हा दिसतोय तो समुद्राचा. दीपक भाई आता रेडी होऊन आलाय. काय कामधंदे नाहीत, मस्त आहे की 11 वाजता उठलाय. जरा बोल ना यांच्याशी, बोल.
आवाज गेलाय.
गेलाय आवाज, गेलाय त्याचा. कुठे आहेस काका? कुठल्या कोपऱ्यात?
हे झाड हा आहे ना, आडवा आलाय.
राहायला. मित्रांनो, हे बघा काका इथून नारळ पाडतायत. सरसर सरसर चढले नारळ पाडायला. तू इकडे काय करतोय ना, जा तयारी कर. तर मित्रांनो, इथं आहे हॉर्नबिल. हॉर्नबिल बघूया आपण कशा प्रकारे. ही त्यांची प्रॉपर्टी आहे हॉर्नबिलवाल्यांची. नारळ पाडतात आता, भारीच केलं त्यांनी. ही वाळू आणून टाकले ह्याच्यात नारळांमध्ये. हे बघा इथून मागे टोपी. तर मित्रांनो, आपण आलो हॉर्नबिल मातीचं घर. एक व्हिडिओ बघितलेले मी, मानवली लाईफचे आपले कांबळे दादा आहेत त्यांची, ते बघूनच आम्ही इकडे आलो आहे. हे बघायचं होतं मला मातीचं घर. आता ते बंद आहे, पण इथे सुद्धा स्टेचं ऑप्शन आहे. तुम्ही हॉर्नबिलच्या साईडवर जाऊन जर व्हिजिट केलात तर तिथं तुम्हाला भरपूर अशी इन्फॉर्मेशन मिळेल. हे बघा, आपण इकडे राहतो, आपण इथून असे फिरून या हॉर्नबिलच्या मातीचं जे घर आहे ज्यांनी ते राहायची सोय केली तिथे आलो.
हा मग तिकडनं रस्ता आहे बघ. हा हा, तिकडनं बघ, पाय वाट आहे तिकडनं येत राहा.
मग तिथून आता इकडून परत बीचवर चाललो आहे. तर मित्रांनो, हे बघा इथे मातीचं घर आहे या साईडला इकडे आत. आणि तिकडून इकडून जर आलात, इकडे आपलं आहे, पण तुम्हाला इकडून हा स्पॉट बघा, इकडे कायाकिंग पण आहे. आता पाणी ओटी आहे, आता भरतीला सुरुवात झाली, हळूहळू हे सगळं पाणी इकडे भरेल आणि तुम्ही इकडे या भागात कायाकिंग करू शकता. भारी. आम्हाला दादा बोललाय कायाकिंग करून देणार, बघू आता. मित्रांनो, जर तुम्ही निवतीला यायचा जर विचार करत असाल तर तुम्ही 2 दिवसाचा प्लॅन करा.
म्हणजे फक्त निवतीचा, बाकी दुसरं असं त्यात काय इन्क्लूड नाही दुसरे प्लेसेस, कारण निवतीचा समुद्रकिनारा हा एक आहे. अजून त्या बाजूला आहे तुम्हाला मग इथे फिरण्यासारखं आहे गोल्डन रॉक, निवतीचा आपला किल्ला, अशी गोष्ट आहे. म्हणजे अशा इथे बघण्यासारखे ठिकाण आहेत. आणि इथे तुम्हाला कायाकिंग करून दिली जाते. आपला दादा आहे ना सावंत, प्रमोद सावंत म्हणून, तर ते सुद्धा आपल्याला इथे फुकटमध्ये कायाकिंग करून देतात. मगाशी मी तुम्हाला जिजाऊची डिटेल दाखवली, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे राहू शकता. आणि रिझनेबल आहे मला तर वाटतं 1500 रुपये म्हणजे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि इथे राहण्याची मजा घ्या, इथल्या निसर्गाची मजा घ्या. तर मित्रांनो निवती बीचला बघा आंब्याचं झाड आहे, भरपूर आंबे आहेत, खतरनाक आंबे लागलेत, खतरनाक. तर आल्यावर आंब्यांना हात लावू नका, आंब्याला जर हात लावला ना तर इथं बघा नोटीस काय बघा, जरा वाचा आणि मजा घ्या. नोटीस बघा काय, येथील कोणत्याही झाडाला हात लावू नये, झाडांची फळे तोडू नये, तोडल्यास 1000 रुपये दंड आकारण्यात येईल आणि मार बसेल तो वेगळा ना वेगळी वाचचे. <laughs> खतरनाक पाटी लावले. तर मित्रांनो आता प्लॅन झाला आमचा निवती किल्ल्यावर जायला. आणि पोरांचा उत्साह बघा, नवीन नवीन कपडे घालून पोरं तयार झालेले आहेत आणि गॉगल बिगल लावलेले आहेत. पद्या तुला कसं वाटतं आपण आता?
This is my friend, this one.
This one, this one,
Yes, is Kankoli person.
person, this one, no, and I coming to the this one.
हां हां, त्यांना इथं काय आपली सांग भाषा जराशी तुझी ते.
कणकवलीची जरा भाषा सांग मालवणची.
आम्ही सावंत आपले काय गावचं नाव काय आपलं ह्या कुडाळमध्ये नाही, मुक्काम पोस्ट कुडाळ, Nivti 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 गावात येईल आम्ही.
पुढे कणकवली. हां
या गावचे सौंदर्य बघा. ही ही
हां, इथे इथे बरोबर. हां हां,
ही सुपारीची झाडं आहेत, ती पुढे जाऊन नारळ होतात.
पुढे जाऊन काय होतात सुपारीची झाडं.
पुढे जाऊन ते नारळ होतात.
हां,
ते नारळ झालं मग ते काय फोडून खायचे,
आणि मग नारळ झाल्यावर आणि सुपारी, मग
सुपारी वाटायची, छपरीवाल्यांना विकून टाकायची.
सुपारी. तर मित्रांनो अशा तऱ्हेने निघाले सगळे निवती फोर्टला. पहिल्यांदा चालले निवती फोर्टला. आणि वरतून शिरोडाचा जो काही परिसर दिसतो खालचा तो बघण्यासारखा आहे. बघूया आता निवती फोर्टला निघाले, काय बघायला मिळेल अजून.
ते अशा गावाच्या छोट्या छोट्या गल्ल्यांतून पोरं चाललेले आहेत. कसं काय, काय प्लॅनिंग काय आहे तुमचा? काय रे, काय प्लॅनिंग काय?
खायची का?
पाहुणे आले भाई, चाबी द्या. काय रे भाई, चाबी द्या. हे बघा इथे मस्त घराचं काम चालू आहे. तर मित्रांनो आपण या साईडने काल आलो कुडाळवरून आणि या साईडला जाणार आपण Nivti beach.
या साईडला आता नाही
तुम्हाला इथं रुद्र रेसिडेन्सी राहण्याची व जेवणाची सोय आणि या सगळ्या गोष्टी करू शकता कधी आलात तर.
पाण्यात स्कुबा डायव्हिंग भारी आहे.
आपण काय स्कुबा डायव्हिंग वगैरे करणार नाही. बाईक काल इथंच लावल्यात, आज आलोय बघायला बाईक आहेत की नाही. बाईक बीक काढा चला. हे बघा इकडे Nivti Fort आहे, इकडे जायचं किल्ल्यावर. तर मित्रांनो मी चाललोय चालत. हे बघा इकडे लेफ्ट साईडला निवती किल्ल्याकडे जायला मार्ग आहे. तिथून गेलो असतो पण आता बाईक घेऊन चालले म्हणून मी पण बघा जाम चढण आहे, बाईक वरती चढत नव्हती म्हणून मी उतरलो आणि तो बाईक चालवत गेला आहे. मला टाकूनशी गेलेत सगळे, मी एकटाच आहे इकडं चालतोय. दमलो, ट्रेकिंगची सवय सुटले, दमलो आता. इथे लावल्यात आणि मागच्या साईडला जो समुद्र दिसतोय बघा, त्याला काय बोलाल सांगा. आणि तुम्हाला जायचंय बाहेरच्या देशात फिरायला, मालदीव, अंदमान इकडे तिकडे बाहेरच्या देशात, बाहेरच्या राज्यात, आपल्याच राज्यात एवढे भारी बीच आहे बघा, किती क्लीन आहे आणि एवढी गर्दी काहीच नाही, कोणच नाही या बीचवर आणि आपण बाहेर जातोय. भारी विषय हा, खतरनाक. पोरं बघा कशी छपाछप फोटो काढतायत. तुम्ही आलात तर कधीतरी या बीचला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, हा आहे भोगवे बीच. आपण आलो Nivti बीचवरून, लागूनच बीच आहे. पण तुम्हाला जर इकडे जायचं असेल भोगवेला तर तुम्हाला पूर्ण फिरून यावं लागतं. इकडून असं निवतीतून पूर्ण फिरून बरोबर 10-12 किलोमीटर आहे भोगवे. हा भारी यार, खतरनाक. तर बघा इथं गाड्या लावल्यात, इकडून चालत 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 तुम्ही इकडून बीचवर जाऊ शकता. एकदम भारी बीच आहे भोगवे बीचला. भोगवे बीच एवढा भारी आहे या साईडला. बघा इकडे बाईक बीक जात नाही, तिकडून तुम्हाला फिरून यावं लागेल भोगवेला. त्या तिकडे भरपूर फिरून यायला लागेल. त्यापेक्षा तुम्ही निवतीवरून इथं बाईक लावलीत, खाली चालत गेलात एक 15 मिनिटात, अर्धा तास चढायला, पण 1-2 तास तुम्ही मजा करू शकता आणि परत आपल्या मार्गाला. तर मित्रांनो बघा इथं निवती किल्ला आहे. आपण या किल्ल्यावर जाणार आहोत. जेवढं काही बघण्यासारखे आहे तेवढं आपण बघून घेणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न. दुपारचे वाजलेत 11:30-12. तटबंदी पूर्णपणे ढासळलेली आहे किल्ल्याची. आजूबाजूला पूर्ण गर्द झाडी. किल्ल्याचे पूर्ण बांधकाम ढासळलेलं आहे मित्रांनो. महादरवाजा हे बघा पूर्ण ढासळलेलं आहे मित्रांनो. या साईडला महादरवाजा आणि इकडून पुढे जायला रस्ता. बघूया आता पुढे काय आहे. छोटीशी पाऊल वाट आहे, तिला फॉलो करत करत मी पुढे चाललो आहे आणि माझ्यासोबत तुम्ही सुद्धा. किल्ल्यावर असं बघायला मिळतं की पूर्ण गर्द झाडी आहे. किल्ल्याचं पूर्ण पडझड झाले. बघण्यासारखे मला अजूनपर्यंत कोणत्याही गोष्टी दिसल्या नाही आहेत. पुढे बघण्यासारखे काहीतरी गोष्टी असतील. सूचनादर्शक फलक म्हणजे ज्या गोष्टींची आपल्याला माहिती नाही त्याचे आपले फलक असतात, त्यानुसार आपल्याला समजेल. हे बघा बहुतेक हा पण वाडा असावा, तुटला आहे पूर्ण. जरासं पुढे आलो आणि हे वाडा टाईप काहीतरी लागलंय. बघूया आतमध्ये त्याची त्याबद्दल काय माहिती आहे का.
तर मित्रांनो, आपण आलोय बालेकिल्ला. तर मित्रांनो, हा बालेकिल्ला आहे. पूर्ण किल्ल्याचे तटबंदी तुटलेले आहेत. किल्ला पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. आपण या साईडने आलो चालत. निवती किल्ल्याचा बोर्ड दाखवला, या साईडला महादरवाजा आणि मग चालत चालत इथे एक चिरीमध्ये छोटासा वाडा तुटलेला आहे आणि मग इथून चालत इकडे आणि हा आहे बालेकिल्ला. आता बालेकिल्ल्याच्या मागच्या साईडला समुद्र किनारा आहे. कशा प्रकारचं दृश्य आपण बघणार आहोत, पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, आपण आता बालेकिल्ल्यात प्रवेश केलेला आहे. दुर्ग मावळ प्रतिष्ठान यांचं मी खूप आभार मानतो की त्यांनी छोट्या छोट्या या पाट्या लावल्या आणि त्यामुळे आम्हाला या तुटलेल्या अवस्थेत जो वाडे आहेत, जे किल्ला आहे, त्याच्या म्हणजे छोट्याशा माहिती तरी कळायला की वाडे कुठे आहेत, महादरवाजा कुठे आहेत. खरंच अशी काही मंडळी आहेत जे प्रतिष्ठान आहेत, जे आपल्या किल्ल्यांचं संवर्धन करतात, त्यांचे मनापासून खूप खूप आभार. Chatrapati Sambhaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की. हर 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 हर. काय भारी वाटलं, एवढा आनंद झाला ऐकून मनामध्ये स्फूर्ती आली. भारी वाटलं, भारी वाटलं. तर मित्रांनो, या किल्ल्यावर आलात तर नक्की या, भेट द्या किल्ल्याला. असं समजू नका किल्ल्यावर काय पाहण्यासारखे नाही. किल्ल्यावर येणं हे आपल्या रक्तात आहे. आपलं रक्त म्हणजे आपल्या पूर्वजांनी, महाराजांनी, सगळ्यांनी आपल्यासाठी रक्त सांडून या किल्ल्याचं बांधकाम केलं, या किल्ल्यांची जोपासना केली. तर एकदा तरी या किल्ल्याला येऊन भेट द्या. भेट दिल्यावर तुमच्या मनाला सुद्धा समाधान वाटेल आणि शिवगर्जना करायला विसरू नका. आपल्याला स्फूर्ती देणार आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती Sambhaji maharaj, जिजाऊबाई. खूप भारी वाटलं इथे येऊन. तुम्ही पण या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या. Bye bye. Chatrapati shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती Sambhaji maharaj की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.